राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या बातमीनुसार आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त nashik विभाग उषा वर्मा, अधीक्षक nashik शशिकांत गर्जे, उपाधीक्षक तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभाग nashik यांनी दिनांक 12 ऑगस्ट रोजी मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत टोल नाका लेन नंबर 2 येथे दारूबंदी गुन्ह्याकामी सापळा रचून वाहन तपासणी करताना एक ग्रे रंगाची टोयोटो इनोव्हा गाडी क्रमांक GJ 05 CM 1051 ही संशयित वाहन तपासणी कामी थांबविण्याचा प्रयत्न करत असताना चालकाने हातगाईने गती वाढवत अधिकारी कर्मचाऱ्यांना चकवा देण्याचा प्रयत्न केला, परंतु पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी संशयित वाहनाला शासकीय वाहने अडथळा निर्माण करत मोठ्या धाडसाने अडवणूक तपासणी केली. वाहनामध्ये काळ्या रंगाच्या कपड्याखाली प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये दमन केंद्रशासित प्रदेशात निर्मित व दमन येथे विक्री करता असलेला परराज्यातील विदेशी मद्यसाठा मिळून आला आहे. सदर वाहनासह परराज्यातील विदेशी मद्यसाठा जप्त केला असून त्याच्यातील इसम नामे मंसुरी मोहम्मद फिरोज मिया मोहम्मद, वयवर्ष 54, राहणार राणी तलावट, सुरत नालबांध, मोहम्मद अय्यूब सरफराज, वयवर्ष 43, राहणार राणी तलाव, सुरत, गुजरात, मुल्ला मोहम्मद अशफाक गुलमकादर, वयवर्ष 29, राहणार कोळीवाडा, सुरत या तिघांना अटक करण्यात आली आहे. तसेच गुन्ह्यात मद्यसाठा घेणारा व पुरवठादार व जप्त वाहन मालक यांच्या विरोधात व इतर अज्ञात ज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. या गुन्ह्यात दमन केंद्रशासित प्रदेशातील निर्मित व दमन येथेच विक्री करता असलेले विदेशी मद्याचे एकूण 22 बॉक्स व एक ग्रे रंगाची टोयोटो कंपनी निर्मिती इनोव्हा कार असा एकूण 11,91,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई CH Patil दुय्यम निरीक्षक, MD Konde सहाय्यक दुय्यम निरीक्षक, SK Shinde जवान, सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा तपास निरीक्षक CH Patil हे करीत आहेत. Lokshastra Newsसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.